पैलवान नरसिंग यादव, पैलवान विजय चौधरी, पैलवान सुनील साळुंके, पैलवान राहुल आवारे. दादा बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवायएसपी होऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी. गेल्या वर्षीचा आणि चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी सलाख हो हो आणि दादा शेळकेने कब्जा घेतला. शिवराज रक्षे पैलवान जिल्हा क्रीडाधिकारी आहे आणि चकार गार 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 फिरायला लागलं. टाळ्या तर करा की राव, टाळ्या करा, टाळ्या करा. जीएसटी टॅक्स काही लागत नाही, टाळ्या करा. टाळ्या केल्याने समोरच्याला प्रोत्साहन प्रेरणा मिळते आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, हे योगात सांगितलंय. त्यामुळे टाळ्या करत चला, चांगल्याचं कौतुक कराय काय अडचण आहे. आज दादा शेळके नंबर एकला लढायला लागला निमसोड सारख्या मैदानमध्ये. पाठीमागच्या आठ दहा वर्षापूर्वी शंभर रुपयाची जोड होती दादा शेळकेची. वडिलाचा शेरडाचा व्यापार, आठवड्याला अकलूजच्या बाजारात यायचं, शेरड घेऊन जायचं, ते विकायचं आणि ते खुराकासाठी त्याच्या पुरवायचं. इतक्या हालाकीच्या परिस्थितीतनं दादा शेळके पैलवान झालेला मी समोर बघितलेला आहे. फार मोठ्या कथाने व्यथा आहेत कुस्तीच्या. गरीबागरीब पुरुषार्थ आणि मर्दुमकी जपली जाते, हा एक इतिहास आहे. पेशवाई खालसा झाले आणि पेशवाई खालसा झाल्यानंतर इंग्रज सत्तेवर पहिला दंड पैलवानाने ठोकला. राजे उमाजी नाईक त्याचं नाव, रामोशाचा पोरगा, इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. बस, आणि काही घडू शकते, काही घडू शकते. दोघांची मशिनरी तापलेली आहे, कुठल्याही क्षणी काही घडू शकत. कुस्ती आहे कुस्ती, कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच नेन आज निमसोडमध्ये लाखो रुपयाची उधळण कुस्ती या खेळावर झाली. आपली परंपरा, आपली संस्कृती, आपली अस्मिता टिकली पाहिजे, जपली पाहिजे, जोपासली पाहिजे, यासाठी हा तास आहे. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे, भरपूर गर्दी आहे, पण प्रत्येक जण कुस्तीतला दर्दी आहे. पाठीमागे जरा लाईव्ह चालू आहे. भारत केसरी दादूमामा चौगुले, कितीतरी पैलवानची नावं घेता येतील. ग्राम
सॉरी प्लीज, आम्हाला बंधन असते, तिथं जाऊन पुकारा. राग मानू नका बरं का.
चला कुस्ती करा. शबास. आणि आणि पाय गिस्सा, अरे बापरे, करा टाळ्या. वाहेगुरु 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 वाहेगुरु.
निमसोडचे विद्यमान
निमसोडचे विद्यमान सरपंच शीतल अप्पासो सांगवे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. आणि कब्जा घेतला दादा शेळकेने, घुटना डावाची पकड घेतोय दादा शेळके. वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. हो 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 हो. हलगे, एक मिनिट एक मिनिट. हो हो हो. अतिशय शांततेमध्ये कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी सर्वांचं मी.